दिनांक तीस जानेवारी रोजी महसूल विभाग महाराष्ट्र अंतर्गत सिन्नर तहसील, निफाड उपविभागीय क्षेत्र व मंडळ अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रात आढळणाऱ्या मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा सापडलेल्या नोंदीनुसार लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांच्या हस्ते जात प्रमाणपत्र वाटप उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने सिन्नर तालुक्यातील लाभार्थी उपस्थित होते. कुणबी प्रमाणपत्र नक्की काढतात कसे या संदर्भात अजूनही संभ्रम आहे. कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्याच्या आधी जन्म झालेल्या रक्त नाते संबंधातील नातेवाईक म्हणजे तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, वडिलांचे चुलते, आत्या, आजोबांचे चुलते, आत्या, पणजोबांचे चुलते, आत्या, खापर पणजोबांचे चुलते, आत्या यापैकी कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणे आवश्यक आहे. जालना जिल्ह्यात मराठा समाजाच्या आंदोलनानंतर कुणबी मराठा दाखल्याचा विषय चर्चेत आला. हा दाखला सातारा जिल्ह्यात मिळणार का हा प्रश्न सर्वांना पडला आहे. मुळात हा दाखला सर्व तालुक्यात दिला जातो, पण त्यासाठी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे सदुसष्ट किंवा त्याच्या आधी जन्म झालेल्या रक्ताच्या नात्यातील कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा सादर करावा लागत आहे. हा पुरावा जिल्ह्यातील काही तालुक्यातच मिळतो. काही नोंदी या सिन्नर तालुक्यात देखील आढळल्याने सुमारे त्याचा आकडा तेरा हजारावर आहे. म्हणूनच महाराष्ट्र राज्य महसूल विभागाने सिन्नर तहसील, निफाड उपविभागीय कार्यालय, सिन्नर मंडळ अधिकारी यांच्या अंतर्गत येणाऱ्या गावातील कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा नोंदी आढळलेल्या जात प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांच्या हस्ते दाखले वाटप उपक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने लाभार्थी व सिन्नर तहसील सेतू कार्यालय व मंडळ अधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. SCNnews साठी सचिन सोनवणेसह गणेश शिंदे.
वतीने मी स्वागत करते. मी आपल्या तालुक्याची उपविभागीय अधिकारी आहे. तर जे जातीचे दाखले असतात ते माझ्यामार्फत निर्गमित केले जातात. आज आपण दाखल्यांचं शिबिर यासाठी आयोजित केलं आहे की आज राज्यात ज्या काही घडामोडी घडल्यात हे तुम्ही सर्वजण बघतायत, ऐकतायत. त्या अनुषंगाने आपण मराठा समाजाच्या अनेक नोंदी शोधल्या आणि त्या इथं स्वरूपात आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आपल्या शेजारचे, आपल्या ओळखीचे जे कोणी असतील त्यांना नोंदी पाहिजे आहेत, यापूर्वी घेतलेल्या नाहीत किंवा आढळ झालेल्या नाही, आज आम्ही त्यांना इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ते त्यांनी घ्याव्या. आणि मग आपण पुढचा कॅम्प जेव्हा लावू तेव्हा अशा स्वरूपात शासन आपल्या दारीसारखं तुमच्या नोंदींवरून आम्ही दाखले तयार करून इथंच एक कॅम्प स्वरूपात आम्ही वाटप करणार आहोत. तुम्ही सर्वजण आलात त्यावरून मी शासनाच्या वतीने तुमचे आभार मानते. माझे जे सबऑर्डिनेट आहेत, तलाठी आहेत, सर्कल ऑफिसर आहे, आमची जी दाखले वाटपाची टीम आहे त्यांचाही मी आभार मानते. या व्यतिरिक्त कुणाला काही शंका असेल किंवा अजून काही अपग्रेडेशन दाखले वाटपामध्ये पाहिजे असेल तर त्यांनी मला किंवा माझ्या टीमशी संपर्क साधायचा आहे. आम्ही इथे आहोत.